आपण पाहत आहात कराड टुडे न्यूज.
कराड नगरपरिषद निवडणुकीतील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ आज दत्त चौकात मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला.
कराड नगरपालिकेची जी निवडणूक आहे ती निवडणूक ठेकेदार मुक्त कराड नगरपालिका करण्यासाठी आम्ही लढत आहोत. या नगरपालिकेत भांडवलशाही विरुद्ध सर्वसामान्य माणसं अशी ही लढाई आहे. या लढाईत पृथ्वीराज चव्हाणसारख्या नेतृत्वाचं मार्गदर्शन आणि पाठिंबा आमच्यासाठी आहे. काँग्रेस पक्ष या लढाईत पुढाकार घेऊन सर्वसामान्य लोकांना काँग्रेस पक्षाने तिकीट दिलेले आहेत. ही लढाई संविधान वाचवण्यासाठी आहे. ही लढाई संविधानाच्या विचारानं कराड नगरपालिका चालावी यासाठी आहे. कराड नगरपालिकेत जे काही ठेकेदार 4-5 बसले आहेत त्या ठेकेदारांना चा बंदोबस्त करण्यासाठी ही सर्वसामान्य लोक लढाई करत आहेत. या लढाईमध्ये आम्ही सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे, काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहे. पृथ्वीराज चव्हाणांनी जे आम्हाला शिकवलं आहे, जे मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे, त्यानुसार ही कराड नगरपालिका आम्ही लढू, जिंकू आणि भ्रष्टाचार मुक्त स्वच्छ अशी आम्ही कराड नगरपालिका देऊ.
बाबांचा
छत्रपती शिवाजी महाराज की जय. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा पृथ्वीराज चव्हाण बाबांचा.